कर्णाने दिली कबुली, मी द्रोणाचार्यांचा शिष्य. दानशूर नाही तर दुसऱ्याच्या दानावर जगणारा कर्ण. Mahabharata तील नियम मोडणारा कर्ण. Mahabharata तील सर्वात पळपुटा योद्धा कर्ण. अश्वत्थामाचा सर्वात मोठा शत्रू कर्ण. बघूयात Mahabharata तील khalnayak Karn पार्ट टू. नमस्कार मित्रांनो, तर आपण मागच्या भागात पाहिलं होतं कर्णाबद्दलचे सत्य, म्हणजे आता आपण पाहिलं होतं सूतपत्र म्हणजे नक्की काय आहे, कर्णाला कसं हिरो दाखवण्यात आलं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. त्याचाच सेकंड पार्ट आपण आता कंटिन्यू करूयात. सर्वात आधी आपण पाहूयात आदिपर्व. तर जसं मागच्या पार्टमध्ये आपण पाहिलं की द्रोणाचार्य यांचा शिष्य कर्ण हा अर्जुनाच्या आधीपासूनच होता आणि तो कसा होता, काय होता हे मी मागच्या पार्टमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. या पार्टमध्ये मी तुम्हाला हेही दाखवून देईल की तो कसा स्वतःच्या तोंडाने ॲक्सेप्ट करतोय की मी द्रोणाचार्यांचा शिष्य आहे. तर ज्याला कोणाला बघायचं असेल तर त्यांनी मागचा पार्ट आधी बघून घ्यावा, सेकंड पार्टवरती कंटिन्यू करा. कितीतरी वेळा कर्णाला जे अक्षरशः जोडण्यात आले, पळून सुद्धा गेलेला आहे कर्ण. तर तुम्ही जर आधी पर्व वगैरे जर वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की कर्ण अक्षरशः पळून गेलेला युद्धांमधून. फक्त झालंय असं की हे जे मृत्युंजय, राधेय, रश्मीरथी हे जे काही पुस्तकं आहेत, हे जे नाईन्टी सेवन्टी एटीजच्या काळामध्ये जे लिहिले गेले, म्हणजे आपल्या भारतामध्ये तेव्हा सोशलिस्ट आणि कम्युनिस्ट म्हणजे समाजवादी यांचा काळ होता तो. मग त्याप्रमाणे त्याला स्टोरी देण्यात आली आणि तो काळ खूप पीकवरती होता म्हणजे कम्युनिझमचा. तर हा प्रसंग आहे आदिपर्वातला, म्हणजे जेव्हा कर्ण, युधिष्ठिर, दुर्योधन हे आश्रमामध्ये द्रोणाचार्यांकडे जेव्हा शिकत होते तेव्हाचा प्रसंग आहे. तर कर्ण हा पांडवांवरती आधीपासूनच जळत होता, म्हणजे त्याची जलसवृत्ती होती खास करून अर्जुनावरती, म्हणून तो नेहमी दुर्योधनासोबत राहिला. त्याने तिथं सुद्धा काही कटकारस्थाने केलेली ती पण आपण याच्यामध्ये बघूयात. भीमाला विष देण्यात आलं हे तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे लाक्षागृहात असताना जाळ्या वगैरे, बरोबर, म्हणजे जाळण्याचा त्यांचा प्रयत्न झाला पांडवांना. तर त्यावेळी कर्ण तिथं उपस्थित होता. सगळं प्लॅनिंग कर्णाचं होतं आणि आश्रमात सुद्धा जे काही भीमावरती विषप्रयोग झाले त्याच्यात सुद्धा कर्ण सामील होता. त्यानंतर लाक्षागृहाच्या नंतर सुद्धा किंवा आधी सुद्धा जेव्हा विषप्रयोग झाले तेव्हा सुद्धा कर्ण तिथं उपस्थित होता. तर याच्यामध्ये व्हायचं असं, भीम आणि कौरवांमध्ये जास्त चिडवाचिडवी चालायची, म्हणजे खोड्या करायची वगैरे असं. पण स्पेशली कर्ण हा अर्जुनाच्या खोड्या काढायचा आणि भीमाला राग यायचा, कारण अर्जुन लहान होता आणि कर्ण मोठा, तर तो त्याला त्रास द्यायचा, म्हणून भीम स्पेशली कर्णाला आणि दुर्योधनाला जास्त खोड्या करायचे. तर एक दिवस झालं असं, भीम नदीत आंघोळ करत असताना कर्ण आणि दुर्योधनाने भीमाला बुडवण्याचा डाव आखला आणि भीमाला त्यांनी बुडवलं. पण तुम्ही ऐकलं असेल की तो नागलोकात गेला आणि मग तिथून पुढची कथा ही त्याच्यामध्ये जात नाही. आणि आश्रमात असताना सुद्धा भीमावरती विषप्रयोग झालेले, त्याच्यामध्ये कर्णाचा सुद्धा साथ आहे, पण ते सफल झाले नाही ती गोष्ट वेगळी. पण आश्रमात सुद्धा भीमावरती यांनी विषप्रयोग केलेला आहे.
तर मित्रांनो, कर्णाला भीम, अर्जुन, अभिमन्यू, गंधर्व यांनी सुद्धा खूपदा मारलेलं आहे. म्हणजे विराट युद्ध जे झालं, जे Mahabharatacha आधी विराट युद्ध झालं, त्या युद्धात सुद्धा कर्णाने खूप मार खाल्लेला आहे. प्लस अजून एक सांगायचं झालं तर जेव्हा द्रौपदीचं स्वयंवर होतं आणि तेव्हा तिथे सुद्धा एक जे छोटं युद्ध होतं त्यात सुद्धा कर्णाने मार खाल्लाय. आणि दुर्योधनाच्या आधी सर्वात आधी पळून जाणारा कर्णच आहे. म्हणजे तुम्ही जर हे वाचलं तर तुमचं ते लक्षात येऊन जाईल. असं म्हटलं जातं की मग तो जर एवढा वीर नव्हता, योद्धा नव्हता, तर मग कृष्णांनी त्याची प्रशंसा कसं काय केली, बरोबर? तर भगवान कृष्णांना पण माहिती होतं की आपण जर जास्त अर्जुनाची जर समजा प्रशंसा केली, कारण अर्जुनाची सुद्धा प्रशंसा श्रीकृष्णांनी खूप केलेली, कर्णापेक्षा तर खूप पटीने चांगल्या पद्धतीने केलेली, पण त्याचा दुष्परिणाम होऊ नये आणि अर्जुनालाच गर्व होऊ नये म्हणून ते थोडीशी कर्णाची सुद्धा प्रशंसा करतात. कारण भीमाने कर्णाला एवढं मारलेलं आहे Mahabharatacha युद्धामध्ये की त्याचा रथ तुटलेला आहे. अक्षरशः दोन ते तीन रथ भीमाने कर्णाचे तोडलेले. आपल्याला सिरियल्स वगैरे मध्ये काय दाखवलं जातं की त्याच्या हातामध्ये शस्त्र नव्हते, निशस्त्र होता तेव्हा कर्णाला मारण्यात आलं. त्याच्या आधी सुद्धा काही गोष्टी झालेल्या आहेत जे की नियम कर्णाने खूप तोडलेले आहेत, ते पण आपण बघूया. युद्ध चालू असताना जेव्हा अर्जुनाची प्रत्यंचा तुटते, जी धनुष्याची दोरी ही जेव्हा तुटते तेव्हा अर्जुनाला एक बाण आणि श्रीकृष्णांना तीन बाण मारले आहेत कर कर्णाने. किती? तीन बाण. म्हणजे सर्वात आधी ब्रेक रूल कोणी केलाय? कर्णाने. म्हणून जेव्हा तो ते तीन बाण मान जेव्हा तो रथाचं चाक काढायला खाली उतरतो तेव्हा मग अर्जुन त्याला बाण मारतो आणि तो पण डिरेक्टली शिरच्छेद, शरीरापासून धड वेगळं. आता सर्वांना असं वाटतं की अर्जुनाकडं पण काही नॉलेज नव्हतं किंवा तेवढा तो कॅपेबल नव्हता, फक्त Krishna त्यांच्यासोबत असल्यामुळं तो युद्ध जिंकला. आपण बघूया की अर्जुनाचा नेमकी किती ताकद आहे. तर हा जो पार्ट आहे हा वन पर्वाचा पार्ट आहे. तर यात असं आहे की कर्ण एकदा असं म्हणतो, अर्जुनाला मी त्याच्या रथावरून फेकून देईल. आज मी दुर्योधनाच्या हृदयात असलेला काटा अर्जुन ह्याला मुळासकट उपटून टाकून फेकून देणार आहे. आता ह्या ज्या फुशारक्या असतात ह्या सगळ्या तो द्रोणाचार्य आणि कृपाचार्यांच्या समोर मारत असतो. त्याला कृपाचार्य काय रिप्लाय करतात ते ऐका. तर कृपाचार्य त्याला म्हणतात, कर्णा, तुझे युद्धा संदर्भातले तुझे जे विचार आहेत हे नेहमीच क्रूरतेने भरलेले आहेत आणि तुला काय चालू आहे, विषय काय आहे, कशावरून युद्ध चालू आहे, त्याच्या स्वरूपाचं तुला भान नसतं, ते तुला माहीत पण नसतं ना, त्याच्या होणारे जे पुढचे परिणाम आहेत त्याचं सुद्धा तुला काही पडलेलं नाहीये. तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही एकदा वाचा वेदव्यासांचं Mahabharata, तुम्हाला कळेल की कर्णाची कितीदा इज्जत काढलेली, एवढा वेळा इन्सर्ट केलेला आहे कर्णाचा, पण त्याचा जो काही अहंकारीपणा आहे, त्याचा जो काही अहमभाव आहे तो काही गेला नाही, म्हणून त्याला मारण्यात आलं. म्हणजे तो एवढ्या हुशारक्या मारतोय पुढं, तर तो एकदा असं बोलतोय की मी निर्धार करतो, मी कार्यवाहक, म्हणजे ते जे युद्ध होतं त्याचा मी कार्यवाहक, पर प्रतिज्ञा घेतो की Krishna आणि अर्जुनासोबत सर्व पांडवांना युद्धात मी मारण्याचा निश्चय करतो. तेव्हा त्याला कृपाचार्य म्हणतात, अरे सुतपुत्र, तुझी ही जी इच्छा आहे ही योग्य नाहीये. तू नेहमीच Krishna आणि अर्जुन आणि पांडुपुत्रांवर आक्षेप घेत आलाय, पण विजय त्याच्याच पक्षात होणार जिथं साक्षात विश्वविशारक भगवान Krishna आणि धनुर्धर अर्जुन विद्यमान आहेत, त्यांच्याच साईडने विजय होणार. अर्जुनाची कॅपेबिलिटी काय आहे हे तुम्हाला आता मी त्यांच्या पुढच्या वाक्यात सांगतो. ते असं म्हणतात, जर देवता, गंधर्व, यक्ष, मनुष्य, सर्प, राक्षस हे सगळे जरी युद्धात कवच घालून उतरले रणभूमीमध्ये तरी सुद्धा श्री हरी कृष्णांना आणि अर्जुनाला हरवू शकत नाही. आता याच्यावरती कर्णाचा रिप्लाय आहे का, तर तो काय म्हणतो, म्हणजे तो ऍक्सेप्ट करतोय काय ते थोडंसं लक्ष देऊन ऐका. तर तो असं म्हणतोय की सर्व काही ठीक आहे, मला माहिती आहे कुंती पुत्रांना रणभूमीमध्ये कोणी हरवू शकत नाही. म्हणजे तो ऍक्सेप्ट करतोय की आपण कृष्णांना आणि अर्जुनाला हरवू शकत नाही. पण तो पुढे काय म्हणतो, मला माहिती आहे मी कृष्णांना आणि अर्जुनाला हरवू शकत नाही, कोणीच त्यांना हरवू शकत नाही, पण मी इंद्राने दिलेले कवच आणि कुंडल आहेत याच्या आधारावरती मी पूर्ण युद्ध जिंकेल. याच्या म्हणजे दुसरे निदान म्हणून दिलेले कवच आणि कुंडले सोडून दुसरं काहीच नव्हतं आणि त्या कवच आणि कुंडलाच्या जोरावरतीच हा एवढा गर्व करत होता. जे जे काही नियम पितामह भीष्मांनी जे ठरवले होते ते काय होते मी ते तुम्हाला थोडंसं सांगतो. आणि हा उद्योग पर्वाचा भाग आहे. कोणता राजा किंवा कोणता योद्धा कोणाशी लढणार, रथी म्हटलं जायचं. म्हणजे तीन पार्ट होते, एक होतं महारथी, दुसरे होतं रथी आणि तिसरं होतं अर्धरथी. आणि जे युद्ध व्हायचं ते कसं व्हायचं, महारथी महारथी, रथी रथी आणि अर्धरथी अर्धरथींसोबत. आणि हा नियम फक्त Mahabharata साठी नव्हता, हे त्यावेळेसच्या आणि तिथून आधीच्या आणि नंतर जे पण जे काही युद्ध झाले याच्यामध्ये हाच नियम वापरला जायचा. तर कॅटेगरी वाईज जर बघितलं तर अर्जुन हा महारथीमध्ये येतो, ठीक आहे. पितामह भीष्मांनी अश्वत्थामा आणि कर्णाला अर्धरथी म्हणून घोषित केलं होतं, कारण याच्या आधीचे जे काही युद्ध वगैरे झाले होते त्यांच्या त्या वनामध्ये वगैरे, द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये वगैरे, सो त्याच्यावरून ठरलं गेलं होतं की कर्ण आणि अश्वत्थामा हे अर्धरथीच राहते, कारण पाळण्यामध्ये तर कर्ण पटाईत होता. मी हे काही वरती वरती वाचून काही सांगत नाही, मी प्रॉपर तुम्हाला त्यांचं शब्द सांगतो की पितामह भीष्मांचे काय शब्द आहेत. तर ते कर्णाला असं म्हणतात की हा कर्णाला फक्त कवच कुंडलांचा आधार आहे, ह्याला बोलण्याची वागण्याची अकल नाही आणि हा खोटं बोलून ब्रह्मास्त्र शिकलाय आणि याला परशुरामांचा शाप आहे, म्हणजे एका ब्राह्मणांचा श्राप आहे, हा अर्जुनासमोर टिकूच शकणार नाही, म्हणून याला मी अर्धरथी घोषित करतो आणि याने अर्धरथीच्या श्रेणीमध्येच युद्ध करावं. त्यांचा शब्द आहे, याने जर अर्जुनासमोर युद्ध केलं तर हा जिवंत राहणार नाही. म्हणजे एवढे नियम आखून दिलेले असताना पण तो नियम ब्रेक करून डिरेक्टली महारथी म्हणजे अर्जुनासोबत युद्ध करायला जातोय. तिथं पण तो नियम ब्रेक करतोय की अर्जुनाचे जेव्हा प्रत्यंचा तुटतीये तर तेव्हा त्याला तो लावून पण देत नाही, एक बाण त्याला मारतोय, सारथी भगवान श्रीकृष्णाला तीन बाण मारतोय आणि त्याचं चाक जेव्हा अडकतं तेव्हा तो खाली उतरतो आणि मग अर्जुन जशास तसं त्याला उत्तर देतो. तर हे ही कॅटेगरी सांगत असताना, ठरत असताना द्रोणाचार्य स्वतः त्याचे गुरु काय म्हणतात ते ऐका. तर द्रोणाचार्य पण म्हणतात की तुम्ही म्हणताय ते सर्व ठीक आहे, मला हे एकदम बरोबर वाटतंय आणि हे मला हे मान्य आहे आणि तुम्ही जे बोलताय ह्याच्यातला एक एक शब्द खरा आहे. कर्ण प्रत्येक युद्धात घमंडीपणाने पुढे पुढे जातो, परंतु तिथून सर्वात आधी पळून येणाऱ्यामध्ये पटाईत आहे, म्हणून याला अर्धरथीच तुम्ही घोषित करा आणि अर्धरथींसोबतच युद्ध करण्यात लावा. तर आता आपण बघूयात की अश्वत्थामाचं कर्णाबद्दल काय मत आहे. हा जो कल्की पिक्चर आला ना कल्की, त्याच्यामध्ये खूप दाखवलं की मेरा दोस्त कर्ण सबसे वीर. आता याचे अश्वत्थामाचे रिअल विचार बघा त्याच्यामध्ये काय, ह्याच्या खऱ्या Mahabharata मध्ये अश्वत्थामाचे कर्णाबद्दलचे विचार बघा काय. तर अश्वत्थामाचे मामा आहेत कोण? कृपाचार्य. हा जो प्रसंग आहे हा जेव्हा भीष्म पितामह त्यांच्या मृत्यूशय्येवर असतात तिथला हा संवाद आहे. कारण या संवादामधून सेनापती ह्याच्यानंतर कोण ठरणार ह्याची चर्चा पण चालू असते आणि इथंच ठरणार असतं की पुढचा सेनापती कोण. तर कर्ण म्हणतो की मी बनणार आहे सेनापती. तर द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा हे म्हणतात की पितामह भीष्माने सुद्धा तुला कधी निवडलं नाही, तू साधा रथी सुद्धा होऊ शकत नाही, तुला अर्धरथी बनवलंय, तर तुला सेनापती कसं काय बनवू शकतात. तर खाली बसलेला कर्ण चिडून उभा राहतो आणि कृपाचार्यांना लिटरली शिव्या द्यायला लागतो की तू कोण आहेस, तुझी लायकी काय, तुला काय माहिती आहे का, जास्त जर बोललास तर तुझी जीभ कापून टाकेल. तर तेव्हा अश्वत्थामा त्याला चिडून बोलतो, मूर्ख, तुझी एवढी हिंमत, असं म्हणून बघता बघता तो दुर्योधन आणि सर्वांसमोर त्याच्यावरती आक्रमण करतो आणि त्यांच्यामध्ये युद्ध चालू होतं. तर याच्यात अश्वत्थामा काय बोलतो ते ऐका. अश्वत्थामा म्हणतो का या संपूर्ण जगात, या विश्वात सर्वश्रेष्ठ शूरवीर धनुर्धर कोण आहेत तर ते माझे मामा आहेत. कोण? कृपाचार्य. ते जर अर्जुनाच्या खऱ्या गुणांचं कौतुक करतायत तर तुला एवढा राग येतोय, तुझे हे जे जळणं आहे हे तू बंद कर, तुझी हुशारी तुझ्यापाशीच ठेव. हे जे मी तुम्हाला सांगतोय हे घटोत्कचच्या वधानंतर म्हणजे घटोत्कच पर्वामधलं भाग आहे. तर अश्वत्थामा म्हणतो, मूर्ख बुद्धी सूतपुत्र, आम्ही सर्वजण तुझ्या या अपराधाचा दंड शिक्षा तुला देणार आणि तुझ्या अहंकाराचा घमंडीपणाचा नाश श्रीकृष्ण आणि अर्जुनच करतील. तर काय म्हणतोय का, ज्याने साक्षात महादेवांसोबत पहिल्यांदा महासंग्रामात युद्ध केलंय त्या माणसाला तू फक्त तुझ्या कल्पनाशक्तीमध्येच हरवू शकतो. महादेवांचं अर्जुनाला वरदान आहे की माझ्याशिवाय तुला या विश्वामध्ये हरवणारा अस्तित्वात नसेल. आदिपर्व. तर जसं मागच्या पार्टमध्ये आपण पाहिलं की द्रोणाचार्य यांचा शिष्य कर्ण हा अर्जुनाच्या आधीपासूनच होता आणि तो कसा होता काय होता हे मी मागच्या पार्टमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. या पार्टमध्ये मी तुम्हाला हेही दाखवून देईल की तो कसा स्वतःच्या तोंडाने ॲक्सेप्ट करतोय की मी द्रोणाचार्यांचा शिष्य आहे. तर ज्याला कोणाला बघायचं असेल तर त्यांनी मागचा पार्ट आधी बघून घ्यावा, सेकंड पार्टवरती कंटिन्यू करा.
कर्णाला द्रोणाचार्यांनी शिकवलं नाही. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं की द्रोणाचार्यांनी कर्णाला फक्त ब्रह्मास्त्र शिकवलेलं नाही, बाकी जे काही धनुर्विद्या आहे, जे काही अस्त्रशस्त्र आहे ते सर्व द्रोणाचार्यांनी कर्णाला शिकवलेले आहे. हा, ब्रह्मास्त्र नाही शिकवलं कारण त्याची लायकीच नव्हती. ते तुम्ही जर वाचलं व्यासांचं Mahabharata तर तुम्हालाही कळून जाईल की ह्या माणसाची लायकीच नाही. द्रोणाचार्यांनी मग दुर्योधनाला का नाही शिकवलं? जर तुम्ही म्हणताय की सूत आहे म्हणून शिकवलं नाही, तर मग द्रोणाचार्यांनी दुर्योधनाला का ब्रह्मास्त्र शिकवलं नाही? म्हणजे काहीतरी कॅपेबिलिटी बघूनच शस्त्र शिकवली त्यावेळी सुद्धा जात होती. आणि कर्णाची जी कटकारस्थान आहे, कर्णाची जी वागणूक आहे, कर्णाचं जे जेलसी वृत्ती आहे, जी बोलण्याची पद्धत आहे, ती पाहूनच द्रोणाचार्यांनी त्याला ब्रह्मास्त्राचं शिक्षण दिलेलं नाहीये. हे मी आपल्या आधीचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर ते पण तुम्ही पार्ट बघून घ्या, तुम्हाला त्याची आयडिया की होऊन जाईल. अजून असंही दाखवलं जातं सिरियल्समधून की द्रौपदीच्या जेव्हा स्वयंवर असतं तेव्हा कर्णाचा तिथं अपमान होतो, बरोबर? की म्हणजे तो उचलतोय, बाण मारतो, पण द्रौपदी तेव्हा बोलते की मला सूतपुत्राशी लग्न नाही करायचं. ठीक आहे, तर हा प्रसंग नक्की काय ते मी तुम्हाला सांगून देतो. आणि ह्याच प्रसंगात दुर्योधन पण कसा कर्णाला काय बोलतोय हे तुम्ही ऐका. आदी पर्वातला पार्ट आहे आता हा. द्रौपदीच्या स्वयंवराचा एक श्लोक, त्यात असं आहे की karn जेव्हा धनुष्यावर प्रत्यंचा सुद्धा चढवू शकत नव्हता, त्याने खूप ट्राय केलं पण त्याला ते धनुष्य उचलता सुद्धा आलं नाही आणि तो त्याच्यानंतर तिथे टाइमपास करत होता, म्हणजे इकडनं हे कर, तिकडनं ते कर. आणि ते बघून सर्व राजा निराश झालेले की काय चाललंय याचं, बास झालं आता, होत नाही तर साईडला हो. तेव्हा चिडून द्रौपदी म्हणते की मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये, तू बाजूला हो. आणि तेव्हा तिने शब्द वापरला की मला सूतपुत्रासोबत लग्न करायचं नाहीये. आता ह्याच प्रसंगाला हे जे कम्युनिस्ट लोक आहेत आणि हा अपमान झाला असं दाखवून पुढं स्टोरी त्यांनी क्रिएट केली. तर आता याच्यामध्ये तुम्ही थोडंसं स्वतःचं डोकं चालवा. समजा तुम्ही तुमच्या बहिणीसाठी, म्हणजे तुम्ही तिच्या लग्नासाठी मुलगा बघताय किंवा शोधताय आणि त्या स्वयंवरात तुम्ही असं सांगितलंय की सर्व हिंदूच फक्त या स्वयंवरात येऊ शकतात. आता हे पण लक्षात घ्या की मी तुम्हाला त्यावेळीचं इमॅजिन करायला सांगतोय, तर त्यावेळी फक्त हिंदू धर्मच होता आणि वर्ण व्यवस्था होती. आता तुमच्या बहिणीसाठी तुम्ही जर मुलगा शोधताय तर त्यासाठी तुम्ही काय अटी ठेवताय, काही शर्ती ठेवताय, हा प्रश्न संपूर्ण तुमचा आणि त्या मुलीचा असतो. तर द्रौपदी काय अट ठेवती? कुलसुंदर, कुलश्रेष्ठ आणि रूपाने चांगला, महान कर्मवीर असा आम्हाला वर हवा आहे. आता याच्या पुढे पार्ट येतो कुळाचा. तर त्यांनी डिरेक्टली दिलेलं आहे की उत्तम कुळातील असला पाहिजे, पराक्रमी असला पाहिजे, धनधान्य संपन्न असलेला असा आम्हाला मुलगा पाहिजे आहे. दाखवलं जातं आपल्याला की सभापर्वाचा भाग येतो ज्याच्यामध्ये द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण होतं त्यात असं दाखवलं गेलंय की karn विरोध कर. तर हे अत्यंत खोटं आणि चुकीचं दाखवलं जाते, ज्याला कुठलाही बेस नाहीये. या उलट वस्त्रहरणाची कल्पना देणारा सुद्धा कर्णच आहे आणि सर्वात आधी द्रौपदीला वैश्या म्हणणारा सुद्धा कर्णच आहे. तर हे पण आपण लास्टच्या पार्टमध्ये डिस्कस केलंय. थोडासा पार्ट मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो. म्हणजे त्या सभेमध्ये कर्ण त्याचं मत मांडतो, तर त्याचं मत ऐका काय, जर द्रौपदीला एका वस्त्रात इथे आणलेलंच आहे तर आणि तिने जर पाच जणांसोबत लग्न केलेलंच आहे तर ती वैश्याच आहे आणि वैश्य असल्यामुळं तिला सगळ्यांसमोर घेऊन या, तिच्या तिला सगळ्यांसमोर आणणे काही चूक नाहीये. ती एका वस्त्रात असो किंवा विवस्त्र असो, ती कशीही असली तरी तिला इथं घेऊन या, ह्या मताचा मी आहे. बघितलं तर हे असे कर्ण आपले हिरो आहेत आणि आपले प्रेरणास्थान आहे. मैत्रीचं उदाहरण देतो आपण यांना. एवढ्या खालच्या आणि घाण विचारांचा कर्ण होता. पुढे बघूयात तो अजून काय काय म्हणतोय. तो असं म्हणतोय, या पांडवांकडे जे धन आहे आणि द्रौपदी आहे हे सुद्धा सबलपुत्र शकुनी यांनी जिंकलेले आहे, त्यामुळे द्रौपदीवर आमचा हक्क आहे आणि ती कशी असली तरी तिला घेऊन या, तिच्यासोबत काय करायचं हे आम्ही ठरवू. आणि तिला तो असंही म्हणतोय, तू आता दुर्योधन आणि समस्त कौरवांची दासी आहेस, आजपासून धृतराष्ट्राचे सर्व पुत्र हे तुझे स्वामी आहेत, म्हणजे तुझे पती आहेत. ही कर्णाची भाषा. सोनी टीव्ही वगैरे जे काही दाखवतात ना, कर्ण चांगला, रिअलमध्ये वेदव्यासांचं Mahabharata वाचा, मग कर्णाची लायकी तुम्हाला कळेल. आपल्याला असं दाखवण्यात आलं की कर्णासोबत खूप वाईट झालंय आणि त्याच्यावर ते अत्याचार होत होते म्हणून दुर्योधनाने त्याची साथ दिली. आणि एक चित्र असेही उभं केलं जातं सिरियल्समध्ये की जेव्हा दुर्योधन अंगप्रदेशाचा राजा जेव्हा कर्णाला बनवत होता, म्हणजे अंगराज ही पदवी जेव्हा देत होता, तेव्हा सर्वजण असं म्हणत होते की सूतपुत्राला देऊ नका, असं टी व्ही सिरियल्समधून दाखवलं जातं. तर मित्रांनो, हे असं काहीच नाहीये. आदिपर्वाचा हा भाग आहे. याच्यामध्ये सरळ सरळ जेव्हा दुर्योधनाने कर्णाला अंगप्रदेश दिलं तेव्हा द्रोणाचार्य, भीम, पांडव, भीष्म पितामह यांनी कोणीच विरोध त्याला केलेला नाहीये. काही तुम्ही जर वाचलं तर लिटरली तो भीष्मांना विचारत पण नाही, इनडिरेक्टली अनाऊन्स करून टाकतो आणि त्याच्यावरती भीष्मसुद्धा काही बोलत नाही, म्हणजे एक ॲक्सेप्टन्स ते देऊन टाकतात. हे सूतपुत्र सूतपुत्र खूप चाललेलं असतं सिरियल्समध्ये, म्हणजे स्पेसिफिकली त्या शब्दाला हे करून स्टोरीज डिझाईन केल्या जातात. पण खऱ्या व्यासांच्या जर Mahabharata त तुम्ही पाहिलं तर स्वतः दुर्योधन त्याला सूतपुत्र म्हणतोय आणि खूप वेळा म्हणलेलं आहे, असं एकदा दोनदा नाहीये तर खूपदा बोललेलं आहे. तर ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी सूतपुत्र म्हणजे काय हे मी तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आई ब्राह्मण आणि वडील क्षत्रिय यांचा जो मुलगा किंवा मुलगी होते त्याला सूतपुत्र किंवा सूत्री म्हटलं जायचं. याच्यामध्ये किंवा लोअर कास्ट अप्पर कास्ट असा काही भेद त्या काही नव्हता. आणि अशाच काही सूतपुत्रांचे खूप सारे उदाहरण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहेत. दुर्योधन सूतपुत्र त्याला कधी कधी म्हटला. हा जो पार्ट आहे हा द्रोण पर्वातला पार्ट आहे. आता हसण्यासारखी गोष्ट आहे की त्याचा मित्र जेव्हा त्याला सूतपुत्र म्हणतो तेव्हा त्याला काही वाटत नाही, तेव्हा त्याला हर्ट होत. तर पांडव बोलले की त्याला हर्ट होतं, म्हणजे असं सिरियल्समध्ये दाखवतं, हे वेदव्यासांच्या Mahabharata त तर नाही. तर द्रोण पर्वात प्रसंग आहे, एक युद्धाचा प्रसंग आहे अरण्यामधला. तर म्हणजे भीम आणि यांचं युद्ध चाललेलं आहे. तर याच्यामध्ये दुर्योधन एका ठिकाणी असं म्हणतोय, आपल्या भावांना म्हणतोय, शंभर कौरवांना, अरे असं होऊ नये की तो भीमसेन त्याच्या धनुष्यातून सुटलेल्या बाणांनी राधानंदन कर्णाचा जीव घेईल, जीव घेईल तर महाधुरंधर वीरांनो जाऊन त्या सुतपुत्र कर्णाची रक्षा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. हे कोण बोलतंय? दुर्योधन बोलतोय. आणि त्यावेळेस अक्षरशः भीम कर्णाला हा धू धू धुवत असतो. अशा म्हणजे अक्षरशः लिटरली हसायला पण येतं आणि राग येतो. हे प्रसंग जर पाहिले ना सिरियल्समध्ये किंवा वाचले की की असं दाखवलं जातं की जगातलं सर्वात मोठं दान शूरच करणे, त्याच्यासारखं दानच केलं नाही कोणी. त्याची रियालिटी बघा तुम्ही काय येते. तर कर्णाने त्याच्या आयुष्यामध्ये काय दान केलं मला सांगा. म्हणजे तुम्ही वाचलात ना की तुम्हाला कळेल. कवच कुंडल देवाची, बरोबर, आणि त्यांनी दान केलंय काय? हे कवच कुंडल त्यांनी घेतलीच या अटीवरती होती की ते त्याला परत करायचे. म्हणजे याच्यामध्ये दानाचा काही विषयच येत नाही. आणि कर्णाने जे पण काही दान केलंय हे बार्टर सिस्टममध्ये केलंय. बार्टर सिस्टम तुम्हाला जर माहीत असेल तर समजा गहू देत आहे तर तुम्हाला कपडे द्यावे लागतात, त्या सिस्टममध्ये त्याने दान केलंय आणि जे दान केलंय ते परत मागितलंय पण. म्हणजे विथ प्रूफ सांगतो मी तुम्हाला की शल्य त्याला काय म्हणतोय. शल्य तो जेव्हा दान देत होता तेव्हा शल्य त्याला म्हणतोय, तू कोणाला पण काही पण दान देतोयस, ज्याला ज्याची गरज नाहीये त्याला सुद्धा तू दान देतोयस. तर तुला जर असं वाटत असेल की तुझी पाप किंवा तुझ्या शापाचा असर कमी होईल तर तू ह्या भ्रमामध्ये राहू नको, किंवा तुला जर वाटत असेल की तू कृष्णांना आणि अर्जुनांना हरवू शकशील तर असं काही होणार नाहीये. तुम्हाला एक मी चॅलेंज देतो की कर्णाने काय काय दान केलंय त्याला मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. कर्णाने जेवढं पण दान दिलंय तेवढं अंगदेशाचं दिलंय. म्हणजे अंगदेशाचा राजा कोण आहे? दुर्योधन. ते अंगदेशाच हे त्याला कोणी बनवलं? दुर्योधनानं. स्वतःचं दिलं काय? दुसऱ्याचं दान तर कोणीही करतं, त्याला दान म्हणत नाही. आणि राहिला प्रश्न कवच आणि कुंड, तर ते त्यांनी म्हटलंच म्हणजे त्याला जे भेटलंच तसं की हे त्याला परत द्यावं लागणार आहे, तर त्याच्यामध्ये दानाचा काही विषयच येत नाही. आणि ज्याला कर्णाची खरी लायकी बघायची असेल त्यांनी कर्णपर्वातले अध्याय नंबर चाळीस ते चव्वेचाळीस हे श्लोक वाचा, ट्रान्सलेट करून बघा, मग समजेल तुम्हाला कर्णाची लायकी. एवढ्या खालच्या भाषेमध्ये कर्ण बोलतोय ना की मी या व्हिडिओमध्ये ते सांगूही शकत नाही. अक्षरशः शिव्या त्या ह्याच्यामध्ये कर्णाने दिलेल्या आहेत. नोट करून ठेवा वाटलंस तर अध्याय नंबर चाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस. अर्जुनाची आणि कर्णाचं कंपॅरिझन होऊच शकत नाही. एक पर्सेंटची सुद्धा लायकी नाही कर्णाची. अश्वत्थामाचा सुद्धा मार खाणारा कर्णच आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहिलं Mahabharata तील खलनायक कर्ण हा जो आपला सब्जेक्ट होता याचं पार्ट टू. तर आपण अजून एक नवीन सिरीज याच्यामध्ये घेऊन येणार आहे. थोडंसं वेळ लागतोय व्हिडिओ बनवायला, मलाही माहीत. मी लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.